एखाद्यावरती लोभ करा, ठीक आहे, तो विचित्र अवस्थेमध्ये आहे, दयनीय अवस्थेमध्ये आहे, कोई श्वान, कोई प्राणी दयनीय अवस्था में है और उसकी दया के लिए आप विवल हो रहे हो और आपके हृदय में, तुमच्या हृदयामध्ये त्याच्याविषयी दयाभाव येतोय, तर तुम्ही त्यावरती निश्चित करुणा करावी, दया करावी, त्याला सांभाळावं. पण मात्र मोहामध्ये अडकलं की काय होतं, तर भरत जिथे पंधरा माळी करायचे त्या दहा झाल्या, दहाच्या पाच झाल्या, पाचाच्या दोन झाल्या, दोनाची एक झाली, हळूहळू बंद झाली. आता नामजप बंद झाला, आता दिवस रात्र एकच, कुठे गेलं हरिण, आलं का हरिण, बसलं का हरिण, उठलं का हरिण. म्हणून लहान लेकरांना ते म्हणतात ना, चल तुला हरिण दाखवतो, ते त्यावेळेपासूनच असेल कदाचित. जे आहे नाही, मृग मृगतृष्णा याला म्हणतात, मृगतृष्णा. समोर जे मृगजळ दिसून येतं ते मृगजळ असं नसतं, वस्तुतः ते नसतं, पण ते मृगजळ दिसतं त्यावेळेला तो धावत जातो त्या मृगजळापाठी. आणि असं म्हणतात तो जो तहानलेला राहतो तसाच त्याचा मृत्यू होतो या मृगजळापायी. ज्यावेळेला एखादा मोह आपल्याला लागतो की तिथे आपल्याला, हे बघा, व्यक्तींकडून सुखाची अपेक्षा मोह आहे आणि वस्तूंकडून सुखाची अपेक्षा लोभ आहे. सुख ना वस्तू देऊ शकतात ना व्यक्ती देऊ शकतात, हे आजच आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. ना व्यक्ती आपल्याला सुखाच्या कारण बनतील ना वस्तू आपल्याला सुखाच्या कारण. मी मी खरंच देवाला इतकी धन्यवाद देते, ज्या ज्या वेळेला मी डिपेंड होते एखाद्या व्यक्तीच्या कडून सुखाकरिता, ज्या ज्या वेळेला मी एखाद्या वस्तूवर माझा आनंद शोधते, त्या त्या वेळेला मला माझ्या गुरूंचे हे वचन स्मरण होतात, नाही, कोणतीच व्यक्ती आणि कोणतीच वस्तू तुम्हाला सुखी करू शकत नाही आणि तुम्हाला दुखी करू शकत नाही. देवाला द्याव तेवढे धन्यवाद कमी आहे. देवा, या मनाला ना देवाने इतकं सांभाळून ठेवलंय आणि देवा असंच ठेवा. मला एखाद्या व्यक्तीचा राग जरी आला तरी त्या व्यक्तीचा राग येत नाही, मग स्वतःचा राग येतो. का? रागाचाच राग येतो. की कारण काय आहे? त्या व्यक्तीने दोन मिनिटाकरता तुझ्या मनावरती एवढा विजय मिळवला, त्या व्यक्तीने, त्या वस्तूने, त्या परिस्थितीने तुझ्या मनावर एवढा विजय मिळवला की त्या दोन मिनिटाकरता तू तुझ्या देवाला पण विसरला. मी माझ्या गुरुदेवांना प्रश्न विचारला. गुरुदेव म्हणलं की आमच्या मराठीमध्ये म्हणतात, वादळ येऊन गेल्यानंतर कळतं किती नुकसान झालंय ते.
बरोबर आहे की नाही? वादळ चालू आहे तोपर्यंत कळत नाही, वादळ येऊन गेल्यानंतर कळतं किती नुकसान झालंय. त्यामुळे मी गुरुदेवांना म्हटलं, गुरुदेव माझ्या मनामध्ये येणारा क्रोध, माझ्या मनामध्ये येणारा लोभ, माझ्या मनामध्ये येणारा मत्सर, हे वादळ येऊन गेल्यानंतर खूप नुकसान होतं आणि तेवढ्या वेळ मी देवापासून दूर गेलेली असते. तेवढ्या वेळ माझ्या मुखात नाम नाही येत, तेवढ्या वेळ माझं मन भगवत चिंतन करत नाही, तेवढ्या वेळाचं नुकसान होतं की एवढ्या वेळ मी माझ्या देवापासून दूर होते. गुरुदेव इतकं सुंदर बोलले. गुरुदेव म्हणले की कुछ भी हो पर विजय तुम्हारा होगा. पता है क्यों? क्योंकि उन लोभ क्रोध काम को कृष्णाश्रय नहीं है. कृष्णाश्रय तो तुम्हारे पास है ना, गुरु आश्रय तो तुम्हारे पास है ना. त्यामुळे तू गुरु आश्रय, कृष्णाश्रय, यमुने मैयाचा आश्रय नीट धरून ठेव, निश्चित विजय तुझा होईल. कारण त्यांना आश्रय नाही, तुला आश्रय आहे. ते आश्रित नाहीये पण तू आश्रित आहे. काम कोणाच्या आश्रित नाही, लोभ कोणाच्या आश्रित नाही, मोह मद मत्सर कोणाला समर्पित नाही, पण तू तर आहेस ना, मग तुझा विजय होईल. काही काळजी करू नको, देव दूर करणार नाही, देव तुला दूर होऊ देणार नाही. बस तुझ्या मनामध्ये हे असू दे की त्याने दूर जाऊ नये. विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.